अरे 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 अरे, कसं पळवतोय बघ गाडी आता. आपली गाडी डॉन गेल्या आपली गाडी पळतोय का? होय का? लई जोरात पळवतोय पोरगा. घरात आला. अरे आपण इथंच धरला होता की बलमी, इथंच साप धरला होता. लई भारी कुत्रा आहे, कुत्र किती छान आहे ते.
राणीकडे
काय धरायचं आम्ही
काय करत नाही,
काय चावणार आहेस का काय करणार आहे?
श्वास घेऊन सोडणार आहे.
काय काय करत
गद्दर येतोय. आगळगाव हे कुठल्या हद्दीत? आगळगावच इथे भैया. पहिला एक साप इथं पकडलेला आहे आम्ही, आणि दुसरा साप डायरेक्ट घरात गेला. आणि काय करताना दिसला?
काय नाही, घरात बसलेलं समोर आलं डायरेक्ट.
हा आवाज आला का त्याचा? नाग आहे त्याच्यावरनं ओळखला.
फस्त का आवाज आला.
नाग हा फुसफुसल्यामुळे लगेच ओळखतोय.
कपाटाच्या माग आहे. सोफ्यावर बसलेले असताना फस्त केलं.
तुम्ही फोन केल्यावर आम्हाला 10-15 मिनिटं द्यायला लागतात. या आत, या या आता सगळे आत. हे घर का असं केलं? या ह्या घरला काय झालंय फरशीला?
फरशी नाही याला.
फरशी नव्हती.
फरशी नाही.
अरे ती कोबा केलेला आहे. आता मी तर पायवर करून बसतो निवांत.
काटे कशी
बारकी
ठीक लांबत्या की ग, लांबत्या सोडा, लॉक कर. विषारी नाग आहे ओळखला हे महत्वाचं आहे. घरात पण गरमच होत या.
इकडून जागा आहे, इकडून पाटील आहे, इकडून जागा आहे बघा, इकडे बाहेर पडणार आहे.
जात्या नाही, पळत नाही बाहेर, भिवू नका. या आत या, कशी धरते ती बघा. नाही तुमच्याकडे येत.
काठी पाहिजे काय तुला?
नाही काढते.
इकडं आलो बाबा.
बबड्या इकडं.
काय झालं ग? वर जाऊन बसले इथं.
हॅलो नका.
ए गबसा घ्या, हलू नका.
हिला घे ग, मग तिला त्या पुरगीला घे सर, दे सदा त्या पुरगीला घे तुझ्याकडे. तू तिकडे लक्ष ठेव, इकडे खाली येत जा.
नाही, इकडे खाली आहे. तिने सोप्यावर काय तुझं? तिजोरी
कुठे खाली?
सोप्यावर
इकडे इकडं आलाय
खाली तोंड आहे.
उभारल्या.
सगळं.
मी मागे नाही
खाली आलंय खाली.
इकडे चिन्या पाटील तिकडे
बघितलं होता.
धरला जास
नाही. ते चावणी म्हणजे काय करणार?
दवाखान्यात. पुढला लॉक कर, पुढला लॉक कर बाळा.
आयुष्य मांजरापेक्षा डेंजर होत.
आला का?
थांब बघ कुठं आहे श्रद्धा, दाव बघू.
काका तुमच्या हातापाशी आहे.
जबरदस्त असं विषारी नाग मित्रांनो, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते. बॅटरी हलवू नको लय. खतरनाक असा नाग आहे कार.
बाहेर तरी होती की कपाट खाली जा. जा की. तिकडनं धरा येत होता बघ करताना.
श्रद्धा इथं ठेवस, इकडं आणते स्टिक आण.
कसा आवाज येतोय?
ज्यावेळी धोका, बॅटरी हलवू नको, धर तर लाईट कोण आहे बॅटरीचा?
मोठी बॅटरी बनवा ना, मोठी बॅटरी झाली.
कार असा नाग आहे मित्रांनो,
आता करणार नाही.
असाच वरडत होता.
हम्म.
आता जास्त ओरडायला लागला.
आता जास्त वरताय ना, मी बघितलं तर नुसतं फुसफुस केलं लागतं.
दम आहे तरी.
साने, बाहेर, साने बाहेर.
अय्यो!
साने बाहेर.
काय सोनी
होय.
होय, सोनी कसली पळाली.
झालं. मला तर
सोने उडी कसली मारली सोनीनं.
मम्मी, बाहेर.
पिशवीत काय ठेवलंय?
कांद्याचं बी आहे.
ते दांडकं घ्या की.
चला स्टिक घे बाळा.
ए, बाहेर घेऊन ये बाई.
थांब थांब, तुला स्टिक देतो लॉक करून. वर हलो, लक्ष ठेव सापावर.
हा बाई, तुमच्या काय तोंडाची होईल मग.
वरपर्यंत येतोय साप.
कालवा किती पडेल? एकच पडेल.
चला बाहेर, आला बाहेर. सोने पळ, सोने जोरात जोरात.
काय काय करतात
काय काका
खाणं लाल आहे का? लाल मातीतलं आहे.
लाल मातीतलाच आहे गद्यावरला. खतरनाक आहे ना.
लालच आहे ना?
नागच आहे की भैया, क्रॉस करला. त्या दिवसा बघडलेला धामण होता.
कालचं 10 मिनिट.
सगळ्यात उडी सोनीनं लय भारी मारल्या,
पाणी नव्ह.
लय जोरात मारली. द्या तिला डब्बा द्या.
मम्मी बरं.
प्लास्टिकचा डबा.
मला ते फस्त करून ओरडलं होतं, तेवढ्यावर मी ओळखलं नाग असणार आहे म्हटलं ह्यो.
तेवढं नाग आहे, नाग आहे, ओळखतोय ओळखतोय.
आवाज मी ऐकला होता त्याचा.
हो.
असेल ना का?
अहो असेल नव्हे, नाग तो नागच. 100 माणसं मारायचं याच्यात पावर आहे भैया, आणि डेंजरस नाग आहे. भैया बॅटरी बंद कर. भैया तुझ्या हातातली बॅटरी बंद कर.
सोबत असेल ना.
इकडे इकडं
तिकडं बाय बाय.
कशी धाडस करतात ग हे
सोनी धरणार आहे आता थोड्या वेळात, है ना?
सानी सानी सोनी न सानी सानी का?
हा सानी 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 काय साहेब लई जोरात उडी मारली तिनं.
सानी का?
मग पाणी बादली की हातात.
आगळगाव येत आहे मित्रांनो. मानवी साप बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी येतोय. सानी तडून बसलेले आहे. तुम्हाला दाखवतो तिनं उडी किती जोरात मारला.
गाव बरं धाडस झाला हो.
सरदे सानीकडे दे टोपण लावत्या.
मग गेला की पळायला लागल सदीला माळानी.
हा माळा माळा नाही ती लगेच धरत्या. भरणी मात्र मोठी दिली सा छान. भैया त्याला होल करायला काहीतरी घ्या.
मोठी म्हणजे हायच असलं दांडगा मोठी बरणी
बोल करा मारतो की
ठेवत जावाच एक तसली मूर्ती. हा पडा आता पायान जाऊन दे.
घेऊन जाऊ मग दररोज येत जा.
हात जोडूनच बसले त्या.
तुझ्या वाटत जा बाबा म्हण.
जाऊन दे पाय. आणि एक ध्यानात ठेवा माझं, असा जरी साप चावला, ह्योच विषारी साप आहे, ज्याला उपचार न झाला तर मरतोय. जरी हा तुम्हाला चावला असता तरी तुम्हाला काहीही होत नाही. फक्त एक भिलं नाही पाहिजे. 2 तास हा साप चावल्यानंतर माणूस सुरक्षित राहू शकतो. भ्यायचं नाही, काही होत नाही. दवाखान्यात कोरोनाला जी लस देत होती, नर्वस सिस्टीम श्वसनाला त्रास होतोय, ती सिस्टीम आहे ही. फक्त आपल्याकडे अंधश्रद्धा आहे त्या. आलं का लक्षात?
काय नाही
मग पाणी बादली.
नागच आहे, मोठा आहे.
फोन केलं साने. आता आजपासून सानीला न्यायची आहे साप पकडायला.
सानिकाला घ्या पुढे. तुमच्या मैत्रिणीला घ्या पुढे बाबा.
केले ते
कसली जम मारली माहिती आहे पुरगींच्या वरनं, याच्यावरनं जोरात जम मारलीस. तुझं अभिनंदन माझ्या चॅनलवर. कितवीला आहेस साने? कितवीला आहे सांगते साने? हो, बोलत नाही.
ते चला एकाच ए बबल्या, तेवढं ते घाण बाहेर काढ.
आमची सर्दी कशी धरत्या रोज? तू एवढी बेलीस, ती कशी धरत्या साप सांग. तिच्याबरोबर शाळेत? शाळेत तिच्याबरोबर?
चुकली आहे का?
दोघी एका शाळेतला आहे
ठीक आहे.
तुम्ही? दोघी एका शाळेतला आहे? मैत्रिणी मैत्रिणी जरा तर मैत्रिणी शिकवत जा साप धरायला, ते वाचवायला. हे.
हा नाग आहे आणि उन्हाचं टेम्परेचर पण भरपूर आहे आणि आत कपाटाच्या खाली जाऊन बसलेला आणि त्यांना दिसला वाटतं अचानक असं समोर समोर आणि त्यांना दिसला डायरेक्ट समोर आला.
हा सानीला दिसला.
त्यांनी ओळखलेलं नाग साप आहे आणि इथं आल्यानंतर पाहिलं की तो नागच होता आणि जास्त चिडलेला. त्याला व्यवस्थित पकडले आणि असा म्हणजे विषारी किंवा बिनविषारी साप घरात आला किंवा अडचणीत आला तर जवळच्या सर्पमित्राला बोलवा, मारू नका. आणि जरी चुकून चावला, असा चावत नाही परंतु पाय पडला वगैरे चुकून चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये अँटीव्हिनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काय होत नाही, फक्त भ्यायचं नाही. आणि नाव काय तुमचं घर मालकाचं?
सानी. आता तर पप्पाचं नाव काय माहित नाही, सानीचं घर आहे मी सांगतो.
कृष्णदेव बाबर यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी एवढा मोठा नाग वाचवला.
कृष्णदेव बाबर.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
ती कवट्यात.
साप वाचवा. पाणी.